महाराष्ट्र राज्याचा ६५वा स्थापना दिन बुधवारी विविध उपक्रमांनी साजरा झाला. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते शाहू स्टेडियमवर मुख्य शासकीय ध्वजारोहण झालं, तर महापालिकेच्या वतीनं विठ्ठल रामजी शिंदे चौकात ध्वजारोहण करण्यात आलं. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र राज्याच्या ६५व्या स्थापना दिनानिमित्त बुधवारी सकाळी Kolhapur आतील छत्रपती शाहू स्टेडियमवर मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा पार पडला. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी परेडचं निरीक्षण केलं. यावेळी नामदार मुश्रीफ यांनी सर्वांनाच महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान Kolhapur महापालिकेच्या वतीनं कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे चौकात अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी अग्निशमन दलाच्या वतीनं ध्वजाला मानवंदना देण्यात आली. कार्यक्रमाला उपायुक्त साधना पाटील, सहाय्यक आयुक्त संजय सरनाईक, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, मुख्य लेखाधिकारी सुनील काटे, जल अभियंता हर्षजित घाटगे, मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे, राजमाता गर्ल्स हायस्कूलच्या विद्यार्थिनी यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.